आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
रेकी थर्ड ब्रह्मांडीय ऊर्जा, रेकी थर्ड तृतीय या एनर्जीसह तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 100% पॉवरफुल रेकीच्या या दुनियेमध्ये 100% पॉवरफुल होण्याकरिता तुमचा शक्तिपात झालेला आहे, लक्षात असू द्या. या शक्तिपाताबरोबर जसं तुम्ही मेडिटेशन करत राहसाल आता पुढे, तसं तुम्ही पाय ठेवाल, पाय ठेवाल तेथे पाणी काढाल, असं जे म्हटलं जातं ना की मी आयुष्याच्या कुठल्याही वळणावर जाऊ दे, मला यश मिळणार, मला समृद्धी मिळणार, तर ते आता आपल्या सगळ्यांसोबत होणार आहे, होणारच आहे. लक्षात असू द्या. त्या प्रगती सोबत, त्या वृद्धीसोबत जसं यश आहे ना, त्या यशासोबत आपल्या प्रत्येकाला एक जबाबदारी सुद्धा आहे. ब्रह्मांडीय ऊर्जाचा वापर आपल्याला योग्य आणि योग्य जागेवरच करायचा आहे, नाही तर ही ऊर्जा आपल्याकडून केव्हा पूर्ण लुप्त होणार आपलंही आपल्याला समजणार नाही. आणि जे मी म्हटलं, मी जेथे पाय ठेवणार ना तेथे सोनं करणार, मी ज्या मार्गाने जाणार ना तेथे यशस्वी होणार. यस, फक्त मी मार्ग योग्य निवडायला हवा एवढं लक्षात घ्या. चुकीच्या मार्गाने जासाल तेथे सुद्धा यश मिळवसाल, परंतु चुकीच्या मार्गाने कर्म फळ आपल्याला लागू होतं आणि जेव्हा आपण ते कर्म पूर्ण होतं तेव्हा त्याचं फळ तुम्हाला भोगावंच लागणार. म्हणून ऊर्जेचा वापर योग्य कार्यासाठीच करावा आणि मार्ग सुद्धा असा निवडा इतरांसाठी फायद्याचा. चुकीचा मार्ग म्हणजे काय, जसं आपण एखादं व्यसन आहे तर त्या मार्गाने किंवा त्या मार्गाने कमाईचं साधन निवडायचा, इतरांच्यासाठी फायदा आहे असा मार्ग निवडा, प्रगती होईल. दुसऱ्यांसाठी जर चुकीचा मार्ग शोधला ना आणि तेथून मला प्रगती करायची होईल, पण कर्मफळ आहे, केव्हा पुन्हा मागे येऊन पडसाल ना सांगता येणार नाही. म्हणून सतर्कतेचा इशारा की योग्य मार्गाचा अवलंब करा. माझ्या असण्यामधून, माझ्या सेवेमधून, माझ्या कृतीमधून मला सुद्धा फायदा होणार, मला सुद्धा आनंद मिळणार आणि या जगातील कुठल्याच व्यक्तीला माझ्या कृतीमुळे, माझ्या त्या मार्गाने नुकसान पोहोचणार नाही, असा मार्ग निवडा. नव्या उत्पन्नाचे साधन असू देत किंवा नवा व्यवसाय असू दे, तुम्हाला प्रगतीच तुमची होणार. आणि मी एवढ्या विश्वासाने का बरं सांगते आहे, तर मी या ब्रह्मांडीय ऊर्जेचा घेतलेला अनुभव आणि आतापर्यंत मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट मधून पुढे गेलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व रेकी हिलरचा हा अनुभव आहे की आज आहे ती परिस्थिती पुढच्या 3 महिन्यामध्ये खूप बदलत आहे आणि त्यांच्या विश्वासावर, या ब्रह्मांडीय ऊर्जेवर असलेला माझा विश्वास आणि अनुभव यावर तुम्हाला सांगते की नक्कीच फक्त योग्य मार्ग निवडा आणि तुम्हीच जिंका. 100% पॉवरफुल जिंकण्यासाठीच ही ऊर्जा आहे, कारण ही ऊर्जा, हे ब्रह्मांड आपल्याला प्रत्येकाला जिंकवण्यासाठी आहे, आपल्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे, परिपूर्णतेकडे आपल्याला नेण्यासाठी आहे. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. रेकी थर्ड नंतर आपण प्रत्येक जण ग्रँड मास्टरचा एक स्वतःचं व्यक्तिमत्व असू दे, आध्यात्मिकता असू दे, स्वतःची रिव्हर्स जर्नी असू दे, तर वेगवेगळ्या आयामामधून स्वतःचा करत असलेला सर्वांगीण विकास या टप्प्यापर्यंत तुम्हाला पोहोचू देत अशी सगळ्यांना शुभेच्छा देते. तुमच्या सगळ्यांसाठी या ब्रह्मांडीय ऊर्जेला प्रार्थना करते. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तर शक्तिपात घेत असताना तुम्हाला काय बरं वाटलं नक्की सांगा. Thank you all of you. बोला हर्षदा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
पहिल्यांदा म्हणजे जेव्हा तुम्ही माझं नाव घेतलं ना, त्यानंतर मला आज्ञाचक्रामध्ये असं दिव्याच्या ज्योतीप्रमाणे काहीतरी असं जाणवलं तिकडे आणि तिथून ती ऊर्जा माझ्या आतमध्ये जायला लागली. आणि माहित नाही, मी खूप कंट्रोल करून ठेवलं होतं आणि आपोआपच डोळ्यातून अश्रू वाहत होते माझ्या आणि खूप रडायला लागलं आणि अजूनही मला तसंच वाटतं. आणि माझ्या प्रत्येक चक्रामध्ये मला जाणीव झाली, म्हणजे आतमध्ये मला काहीतरी असं खेचून घेतल्यासारखं झालं आणि खूप अश्रू माझे वाहत होते, खूप वेळापर्यंत अश्रू येत होते डोळ्यातून. खूप धन्यवाद मॅडम, तुमच्याबद्दल बरोबर जोडली गेली मी आणि या ब्रह्मांडीय ऊर्जेचे खूप खूप धन्यवाद. आजचा अनुभव जर काय ह्याला स्वर्ग म्हणत असतील तर कदाचित ह्या स्वर्गातच मी आज गेले होते तिथे. असं लख प्रकाशात होते मी कुठेतरी. असं खूप आगळा वेगळा आजपर्यंत माझ्या आयुष्यातला खूप वेगळा अनुभव मला आज दिला तुम्ही. खूप खूप धन्यवाद मॅडम.
खूप धन्यवाद हर्षदा, खूप धन्यवाद. खूप छान. निघून जाऊ देत ते अश्रू, सगळं निघून जाऊ दे, जे निघून जाते ना सगळं निघून जाऊ दे. येऊ दे रडू येते तर घ्या रडून, काही फरक पडत नाही, त्यानंतर आनंद आहे. ओके, खूप छान, खूप छान. Thank you, thank you, thank you. Anita ताई.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मला तर ते तुम्ही जेव्हा शक्तिपात देत होते ना, तेव्हा असं वाटत होते माझ्या डोक्यावर सगळे देव असे उभे आहेत आणि आशीर्वादाचे असे आशीर्वाद देत आहेत. माझ्या अंगावर इतका काटा येतोय आणि पूर्ण मला म्हणजे काहीच समजत नव्हतं. मला इतका आनंद होत होता तर त्या आनंदातच मला राम कृष्ण सगळे सगळे दिसत होते वरतून माझ्या डोक्यावर असे हात ठेवतायत ते. मला खरंच खूप आनंद झाला आज, खरंच इतका आनंद झाला मनापासून. आणि ह्या ब्रह्मांडी ऊर्जा मला आज कळालं, खरं सगळे सगळे देव दिसत होते, वेशभूषासह ते देव दिसत होते मला आज.
Thank you, thank you, thank you.
काहीच
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
तेच.
Thank you, thank you, thank you. छायाताई.
मी उद्या बोलते.
ओके, छायाताई उद्या बोलतात, पाहुणे आलेत घरी. ओके, एक मिनिट हा, हजर आहे वंदनाताई. मग मी बाकीच्यांची लिस्ट लावून देते परत. वंदना.
मॅम खूप छान वाटलं. म्हणजे हे पायामध्ये खूप मुंग्या आल्या होत्या आणि म्हणजे सेक्रल चक्राच्या खाली ना पूर्ण हीट, म्हणजे एकदम गरम, खूप गरम गरम झालं होतं एकदम, म्हणजे कमरेपासून पायापर्यंत खालचं शरीर पूर्ण गरम झालं होतं. आणि मला शिवशक्ती पण इथे म्हणजे जाणवली की अर्धनारेश्वर जे असते ना, ते मला थर्ड I मध्ये म्हणजे अक्षरशः दिसल्यासारखे झाले. मला पण रडायला येत होतं, पण मी खूप कंट्रोल केला. आता त्या ताई सांगत होत्या तर मला पण अश्रू यायला लागले होते. खूप छान वाटलं. Thank you, thank you.
आनंद अश्रू आहेत हे. हे जी एनर्जी आहे ना, हे आपल्याला फील झाली आहे आणि आपल्या सोलला ते खूप छान, खूप खूप आवडलं आहे. आतून आलेले ते व्हायब्रेशन, ती ऊर्जा, म्हणून तुम्हाला ते आनंद अश्रू येत आहेत. येऊ दे, निघून जाऊ द्या, जाऊ द्या. दुःखाचे असतील ते पण निघून जाऊ द्या, आनंदाचे असतील त्याला येऊ द्या. कोणतीच क्रिया थांबवू नका. खूप छान, खूप छान, खूप छान. Thank you.
आत्मा नमस्ते मॅडम.
लीलाबाई बोला.
मॅडम मला ना थोडस म्हणजे थोडस थोडा वेळ बंद पडलं होतं, शक्तिपात देताना हे बंद पडलं होतं.
बर.
त्यामुळं नाही का थोडस असं वाटलं काय झालं म्हणून बघायला गेले, डोळे उघडले होते मी.
बर.
मग पण छान वाटलं.
बर, ओके.
एवढंच.
नेटवर्क गेलं असेल पण तरी छान शक्तिपात झाला. ओके, आता कसं?
हा हा, छान वाटतंय.
खूप मस्त, खूप
छान वाटतंय.
Thank you, thank you, thank you.
Namaste.
Nirupama. Nirupama. Okay, निरुपमाचं mic आणि कुठे बाहेर गेले असतील. हा, पुष्पाताई शेवरते.
शक्तिपात चालू असताना पूर्ण हातामध्ये खूप ऊर्जा जाणवली आणि खूप म्हणजे खूप असं भारी पण झालं होतं. कसं बॉडी आणि एक मला खूप त्रास होता खूप वर्षाचा, ती आग उष्णता खूप होती अंगामध्ये, खाज, मी इतकी स्थिर कधी बसू शकत नव्हते, कुठं न कुठं खाज चालूच असायची. ते आज असं वाटत होतं अंगातून काहीतरी असं निघून जातं, ते पायापर्यंत आहे ना खूप मुंग्या, खूप जड. आणि विशेष म्हणजे माझ्या पायाला खालनं असा ओलावा जाणवला, पाय चिटकलेत वाटलं मला खाली. मी दोन वेळेस पाय असे घासून बाजूला केले ते असे, तर ओलसरपणाच मला कधीच नाही झालेलं. मला घाम काय वगैरे काही येतच नव्हतं कधी. अंगात खूप हीट होतं माझ्या आणि ते बाहेर खेचतंय असं वाटलं, जमिनीकडे चाललंय खाली.
खूप
खूप जाणवलं खूप. आणि असं माझा शक्तिपात झाल्यानंतर दुसऱ्यांचं चालू असताना माझी ती ऊर्जा असं वाटत प्रवाहित होतच आहे, होतच आहे. हे मला पहिल्यांदाच जाणवलं. अगोदर एवढं दुसऱ्यांच्या वेळेस तसं फार नव्हतं होत, पण आज खूपच जास्त जाणवलं.
खूप छान, मस्त, खूप सुंदर, खूप अगदी मनापासून धन्यवाद. छान. शिल्पा ढोमणे, डोमणे जे काय नाव आहे.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते.
मला खूप छान एनर्जी जाणवली. तुम्ही सुरुवातीला जेव्हा मेडिटेशन सुरू केलं तेव्हाच मला माझ्या या साईडला श्रीकृष्ण दिसले. त्यांनी मला थर्ड आयला, थ्रोट चक्राला आणि हार्ट चक्राला हात लावल्यासारखं जाणवलं.
वा,
त्यानंतर जेव्हा तुम्ही मला शक्तिपात दिला तेव्हा वीज जशी चमकते तेव्हा लख जेव्हा जसा उजेड होतो ना तसा दिसला आणि पूर्ण बॉडीमध्ये खूप हीट जाणवली. खूप असं ओली झाली मी अक्षरशः, इतका मला घाम आला. खूप छान वाटलं. Thank you. मला देवाचं दर्शन तुम्ही घडवून दिलं.
खूप छान, खूप मस्त, खूप मस्त. शिल्पाताई.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मला संपूर्ण शरीर मला असं गरम झाल्यासारखं जाणवलं माझं आणि सगळ्या शरीरामधनं अगदी मेंदूपासनं पायापर्यंत असं एक मुंग्या धावण्यासारखं म्हणा किंवा एक संवेदना एक जाणवत होती आणि त्यानंतर पूर्ण शरीरामधनं एक असा एक पूर्ण शरीरामधनं एक पांढरा शुभ्र प्रकाश असा येतोय असं वाटलं मला आणि मग त्यामध्ये मला माझं पूर्ण शरीर अदृश्य झालं पूर्ण त्यामध्ये. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर शरीर आणि मीपणा जो असतो तो सगळा लुप्त झाला होता आणि त्या थोड्या वेळामध्ये मग मागचा एक वर्षाचा कालावधी माझ्यासाठी अतिशय कठीण गेला.
तर त्यामध्ये मला ज्या ज्या लोकांनी साथ दिली त्यांचे ते सगळे माझ्या डोळ्यासमोर उभे राहिले आणि मी मनोमन सगळ्यांना तो माझा मीपणा बाजूला ठेवून सगळ्यांचे खूप खूप आभार मानले की ते सगळेजण माझ्या सोबतीला होते. आणि एक असं एक जाणवत होतं की हा इथून पुढचा कालावधी माझ्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्या सगळ्यांची साथ, ते सगळे असेच माझ्या सोबत राहू देत असं एक जाणवत होतं मला. धन्यवाद मॅडम.
खूप छान, खूप मस्त. ती कृतज्ञता, तो अहम, ती एनर्जी तिकडं.
हा. बरोबर.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. नेक्स्ट शिवानी.
हॅलो, आत्मा नमस्ते. जेव्हा तुम्ही सर्वप्रथम मेडिटेशन चालू केलं तेव्हा मला हरिविजय ग्रंथ, त्याचं मी पारायण करते दर श्रावणामध्ये, ते सगळं बालपण म्हणजे कृष्णाचं मला आठवत गेलं. आणि जेव्हा तुम्ही मला शक्तिपात देत होता तेव्हा मला असं वाटत होतं की बाळकृष्ण असं हांड्यातून पाणी ओततंय आणि मी माझ्या हातामध्ये असं ते स्वीकारते, पिते, असं मला जाणवत होतं. म्हणजे सगळं बाळकृष्णाच्या लीला दिसत होत्या मला.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान, मस्त शिवानी ताई, छान. येस, नेक्स्ट द्वारकाबाई.
मॅडम, माझं डोकं खूप जड झालं होतं आणि पूर्ण हातापायाला असे मुंग्या आले होते खूप जोरात. आणि कृष्ण भगवान असं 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 डोक्याला, गालाला असं छोटे छोटे हात असं असं जाणवत होतं, असं असं असं. बस, एवढा अनुभव.
हा हा. खूप मस्त, खूप मस्त, छान छान छान. Okay, thank you. Meenatai Tidke, त्यानंतर कृष्णा दादा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मॅडम, शक्तिपात सुरू झाला होता ना तेव्हा आणि ताईंचं मेड हे सुरू होता ना शक्तिपात, तेव्हा मला मुलाधार चक्राजवळ असं काहीतरी फिरत आहे असं वाटलं. पण जेव्हा माझा शक्तिपात सुरू होता मॅडम तेव्हा मला काही एवढं जाणवलं नाही.
ओके, काय नाही होत. <laughs> छान. ओके, दुसऱ्याचं चालू होतं तेव्हा जाणवलं. <laughs> काय हरकत नाही.
मॅडम, लिंक तुटली माझी मुलगी येईल का म्हणून.
बरं बरं, काय हरकत नाही, काय टेन्शन नका.
हा.
ओके, पण छान शक्तिपात मात्र तुमचा छान झाला. ओके, येस. आता आपण मेडिटेशन केलं की आणखी आणखी खूप खूप जास्त एक ऊर्जेसोबत एकरूप आपण होऊ, खूप जास्त अनुभव येतील सगळ्यांना, पूर्ण विश्वास आहे. ओके मीनाताई, thank you. Krishna दादा, कृष्णा दादा नंतर आपल्या अर्चना, नंतर मंजुषा, नंतर निरुपमा हजर असल्यास. बोला दादा. नेटवर्क नाहीये दादा तुमच्याकडे? नाही, कृष्णा दादाकडे नेटवर्क नाहीये, तर दुसऱ्या नंतरच्या ताई, अर्चना ताई.
नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
जेव्हा शक्तिपात सुरू होता ना तेव्हा माझं पूर्ण शरीर असं जड झालं होतं आणि चेहरा पण खूप जड झाला होता. आणि हे वरचा होठ आहे ना माझा, पहिल्या याच्यापासून पहिल्या वेळी मी सांगितलं तुम्हाला की खूप असं हे करते, असं टिंगलिंग फटफट फटफट करतो ना तो तसा. तर मागच्या वेळी कसं अर्धाच झाला होता, यावेळी मला पूर्ण जाणवलं असं खूप असं असं फटफट फटफट करत होतं असं. आणि हे डोळ्याचं हे आहे ना पूर्ण हा भाग तर खूप असा हल्ल्यासारखा वाटत होता. आणि पूर्ण असं पूर्ण शरीर म्हणजे चेहरा असा खूप भारी भारी वाटत होता आता. हे काय आहे पण कशामुळे होत असेल असं?
नाही, कशामुळे वगैरे नाही, हो दे, जे होते ते एक्सेप्ट करूया. ओके. हा, फक्त मेडिटेशन सुरू ठेवा, सुरू ठेवा, सुरू ठेवा. शक्तिपात घेताना कोणतीही गोष्ट होते ती वाईट नसते, ती चांगली असते.
कारण माझं इथेच होते मॅडम, तिन्ही वेळेस असंच झालं.
हो द्या ना, हो द्या ना, हो द्या ना, काही नाही होत. ओके, काहीच नाही होत. सगळ्या गोष्टी एकदम हळूहळू. बघा, तब्येतीत फरक झाला, सगळ्या गोष्टीत फरक आहे ना तुम्हाला?
हा, सगळ्या.
हा, विचार करू त्या गोष्टीचा, ते काय होते, ते का होते ना. तुम्हाला जर उत्तर हवे असतील या सगळ्या गोष्टीचे तर ग्रँड मास्टर्स मध्ये या, ग्रँड मास्टर्स मध्ये तुम्हाला हे का तुम्हाला समजेल. शक्तिपात देसाल ना तुमच्या हाताने तुम्ही, तेव्हा तुम्हाला काही गोष्टी कळतील. ओके.
हा हा, येणारच आहे मॅडम.
येस येस, नक्की सगळेच येणार आहेत, मला पूर्ण विश्वास आहे. Thank you, thank you Archana ताई. कृष्णा दादा आणि त्यानंतर मंजुषा. माईक सुरू करा दादा.
आमची रेंज गेली होती जरा, त्यामुळे मी पाठी पडलो.
हा, बोला सर.
आत्मा नमस्ते. ज्यावेळेस सुरुवातीला जसे बासरीचे सूर वाजायला लागले त्यावेळेला
दोन दोन लाईट का लावले? एकच बंद कर. नाही, बंद कर, झालं.
शिल्पा,
डोक्यावर पांढरा प्रकाश.
एक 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 मिनिट दादा, हा एक मिनिट, यांनी डिस्टर्ब केला तुमचा आवाज. हा बोला दादा, परत बोला.
हॅलो.
हा, आता बोला, परत बोला दादा, बोला आता. आता रेंज आहे तुमच्याकडे.
हा, सुरुवातीला ज्या वेळेला बासरीचे सूर ऐकायला आले त्यावेळेला डोक्यावर एकदम लक्क प्रकाश पडला आणि तो डोक्यापासून पूर्णपणे पावलापर्यंत खाली गेल्यासारखं जाणवलं, पूर्ण शरीरातून. आणि असं वाटलं की पोटातून माझ्या काहीतरी खाली ढकलत आहे, हे पण मला जाणवलं.
आणि मांड्यापर्यंत, मांड्यापासून खालचा जो भाग आहे पावलापर्यंतचा तो भाग, त्याला मुंग्या आल्या आणि त्याला तो जड जाणवला, थरथर कापायला लागलेले होते. पण नंतर काही वेळानंतर ते हलके झाले सगळं पूर्णपणे. पण डोक्यापासून खाली प्रकाश मात्र जाणवला गेलेला आणि पायाला मात्र मुंग्या जाणवल्या, गरमपणा जाणवला, पाय थरथर कापायला लागले, असा मला अनुभव आला सध्या.
खूप छान, खूप मस्त. जे आहे ते एक्सेप्ट करूया बस. <laughs> Thank you दादा, खूप छान, खूप मस्त. Thank you.
Thank you.
असेच प्रकाशमान राहूया आपण. Thank you. Manjusha आहेत? मंजुषा हजर नाही आहेत. ओके, येस. बाकी लोकांचं आपण आल्या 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 मंजुषा आल्या. नेटवर्कचा इश्यू होत आहे कदाचित. आपण बराच वेळ जर बसलाय तर नेटवर्क संपत आहे, आहे ना? ओके, आपण सगळेजण thank you all of you. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणणार आहे. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you, thank you, thank you, thank you all of you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.